भारतीय जनता पार्टी व शिवसेना राज्यात नव्हे तर देशात जातीयवाद करून धार्मिक सलोखा बिघडवण्याचे काम करत आहे. त्यामुळे मुस्लिम व दलित समाजाने वंचित विकास आघाडी या भाजपच्या बी टीमला बळी पडू नये. राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस महाआघाडीच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक फारूक इनामदार यांनी केले.
हे पहा, मी नगरसेवक असताना ससानगर सय्यदनगर भुयारी कामाचं सँक्शन करून 37 कोटी रुपये बजेट तरतूद केली होती. त्यापैकी 2 कोटी 64 लाख रुपये खर्च केले भुयारी मार्गाचे पावसाळी गटारीचं काम करण्याकरता आणि पावसाळी गटारीचं काम पूर्ण झालं आणि अजितदादांच्या हस्ते सदर भुयारी मार्गाचं भूमिपूजन केलं. परंतु भाजप आणि सेनेच्या लोकांना ते श्रेयवादातून त्यांनी त्या कामाला अडथळा आणला आणि सदर काम बंद कसं होईल, केंद्रात त्यांची सत्ता, राज्यात त्यांची सत्ता असल्यामुळे त्यांनी या कामाला अडथळा निर्माण करून काम बंद पाडलं आणि परंतु त्यांनी या कामात कोणतंही असं काम केलं नाही. त्यांनी म्हटले होते की उड्डाणपूल करू. 2014मध्ये आढळरावांनी आश्वासन दिलं होतं की पुढच्या 2019ला मी मत मागायला या ससानगर सय्यदच्या उड्डाणपुलावरूनच येईल, तेव्हाच मी मत मागेल. परंतु आत्ता त्यांनी या पुलासाठी काही काम केलं नाही, काही तरतूद केली नाही. उलट या होणाऱ्या भुयारी मार्गाला अडथळा आणून काम बंद पाडलं. त्यांची आयुक्तांना दिलेली पत्र आहेत माझ्याकडं आज रोजी, ती तुम्हाला मी दाखवू शकतो.
शिरूर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस आघाडीचे उमेदवार डॉ. अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ सय्यदनगर व प्रभाग क्रमांक 26मध्ये रॅली काढण्यात आली. या रॅलीला प्रचंड प्रतिसाद युवकांचा लाभला.
डॉक्टर अमोल कोल्हे यांना फार प्रतिसाद आहे, चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. आमच्या सय्यदनगर परिसरात त्यांची रॅली निघाली होती. जवळ 5 ते 7 हजार तरुण, युवक, युवती तसेच मध्यमवर्गीय, ज्येष्ठ नागरिक असे 5000 लोक या रॅलीला उपलब्ध होती. संपूर्ण मतदारसंघात सर्वात जोरात रॅली सय्यदनगर परिसरात झाली. डॉक्टर अमोल कोल्हे हे सुशिक्षित तरुण उमेदवार असून हे उच्च शिक्षित आहे आणि एक कलाकारही आहे. लोकांचा चांगल्या पद्धतीने त्यांना प्रतिसाद आहे आणि नवी कोरी पाटी असल्यामुळे आणि आढळरावांची गेल्या 15 वर्षात या परिसरात एकही काम नसल्यामुळे लोक त्यांना कंटाळलेली आहेत.
फारूक इनामदार यांनी रोखठोक महाराष्ट्रशी बोलताना मुस्लिम व दलित या समाजाला वंचित आघाडी गृहीत धरत असून ही आघाडी म्हणजे भाजपची बी टीम आहे. या आघाडीला मतदान म्हणजे भाजपला मतदान आहे. त्यामुळे मुस्लिम आणि दलित मतदारांनी वंचित आघाडीला मते देऊन आपले मतं वाया घालू नये.
खरोखर ही भाजपची बी टीम आहे आणि मुस्लिम समाज हा त्यांच्याबरोबर जाणार नाही, दलितही जाणार नाही, कारण दलितांना आणि मुस्लिमांना भाजपला पराभूत करायचं आहे आणि भाजप ही जातीवादी पक्ष असून हे संविधानाला न मानणारी लोक आहेत, संविधानाचा सन्मान न करणारी लोक आहेत. त्यामुळं दलित आणि मुस्लिम समाज हे जातीवादी पक्षाला हरवण्याकरिता राष्ट्रवादी पक्षाला मतदान करणार आहेत, काँग्रेसला मतदान करणार आहेत, वंचित आघाडीला मतदान करणार नाहीत. आणि तुम्ही पाहिलं असेल की बिहारमध्ये, यूपीमध्ये मुस्लिमांनी या ओवैसींना मतदान केलं नाही, त्यांना पाठिंबा दिला नाही, कारण ही भाजपची बी टीमच आहे.
हडपसर विधानसभा मतदारसंघात 1 लाखाहून अधिक मुस्लिम समाज असून मुस्लिम समाज जातीयवादी भाजपला किंवा शिवसेनेला मतदान करणार नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या Dr.amolkolhe यांना हडपसरमधून 1 लाखाहून अधिक मताधिक्य देणार असा विश्वासही इनामदार यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी विकास कामे केली नाही, परंतु विकास कामांना खीळ घालण्याचे काम केले. त्यामुळे त्यांना आता जनता कंटाळली आहे. पुणे जिल्ह्यात मावळ, बारामती, पुणे व शिरूर या चारही लोकसभा मतदारसंघातील मुस्लिम आणि दलित समाजाने राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस महाआघाडीच्या उमेदवारांना निवडून द्यावे व जातीयवादी पक्षाला दूर ठेवावे, असे आवाहनही फारूक इनामदार यांनी यावेळी केले.
यापूर्वीच मी प्रत्येक भाषणात मुस्लिम समाजाला आव्हान केलेलं आहे. पुणे शहर असेल, मावळ लोकसभा असेल, शिरूर लोकसभा असेल, बारामती लोकसभा असेल, संपूर्ण जिल्ह्यातले मुस्लिम हे स्थानिक मुस्लिम असून हे सर्व मुस्लिम राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाच्या मागे उभे आहेत. आणि मी आव्हान करतो की या सर्व मुस्लिम समाजांनी भाजप या जातीवादी शक्तीला पराभूत करण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करावे असं मी आव्हान करतो.